प्रत्येक मराठी माणसांना आज विचार करण्याची गरज आहे की ज्या हिंदुत्वाच्या गोष्टी आम्ही करतोय ते छत्रपतींचं हिंदुत्व आम्ही जपतोय की छत्रपतींना विरोध करणाऱ्या हिंदुत्वाचा आज आम्ही समर्थन करतोय, या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे. कारण गुजरात सारख्या ठिकाणी सावरखेड म्हणून एक काहीतरी गाव आहे, त्या ठिकाणी एका चौदा वर्षीय मुलीवर काही अतिप्रसंग केला जातो आणि त्याचा आरोप बिहारींवर असतो, बिहारी मुलांवर असतो तिथे काम करणाऱ्या. त्याच्या माध्यमातून वीस हजार बिहाऱ्यांना रातोरात गुजरातमधून हाकलवलं जातं. कारण आपल्या राज्यातल्या आपल्या आया बहिणीवर जर कोण वाकडी नजर टाकत असेल तर त्याला सोडायचं नाही, हा मात्र नक्कीच त्यांनी केलेली गोष्ट एक उल्लेखनीय आहे. परंतु छत्रपतींचं नाव घेऊन जगणारा हा महाराष्ट्र, परस्त्री म्हणजे माते समान मानणारा महाराष्ट्र, स्त्री म्हणजे स्वराज्याच्या देवाऱ्यातील देवता मानणारा हा महाराष्ट्र, छत्रपतींचे विचार घेऊन चालणारा हा महाराष्ट्र, पनवेल सारख्या ठिकाणी म्हात्रेताईंवर मंदिराच्या आवारामध्ये काही परप्रांतीयांकडून अतिप्रसंग केला जातो, तिला संपवलं जातं आणि तरी सुद्धा हा महाराष्ट्र शांत बसतो. बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचारासाठी महाराष्ट्र पेटून उठू शकतो, परंतु इथल्या मातीमध्ये आपल्या आई बहिणीवर, छत्रपतींच्या एका लेकीवर होणाऱ्या अन्यायासाठी ज्या दिवशी उठत नाही ना त्या दिवशी विचार करण्यासाठी गोष्ट आहे की आम्ही छत्रपतींचं हिंदुत्व जपतोय की कुठचं तरी आमच्यावर लादलं गेलेलं परकीय हिंदुत्व आम्ही जपतोय. छत्रपतींचे विचार असतील किंवा आमची संत परंपरा असेल, ही विश्वाचा विचार करून जगणारं हिंदुत्व होतं. एखाद्या छोट्या विचारधारेत अडकलेलं हिंदुत्व हे महाराष्ट्राचं नाही. भगवंताकडे बघण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्राचा वेगळा आहे, भक्तीचा दृष्टिकोन वेगळा आहे. आज आमची अडचण ही झालेली आहे की ज्यांना स्वतःचं हिंदुत्व वाचवता आलं नाही, स्वतःची मंदिरं वाचवता आली नाहीत, स्वतःची भाषा वाचवता आली नाही, स्वतःची संस्कृती वाचवता आली नाही, ते आज आम्हाला येऊन महाराष्ट्रात स्व हिंदुत्व शिकवतायत, धर्म शिकवतायत आणि आम्ही त्यांच्याकडून शिकतोय. हे ह्या मराठी मातीचं खरं दुर्दैव आहे. या महाराष्ट्रानं मोगलांच्या काळातही स्वतःचं हिंदुत्व असेल, मंदिरांची तोडफोड झाली, परंतु आपली स्वतःची मंदिरं वाचवलेत, स्वतःची भाषा वाचवले, स्वतःची संस्कृती या मुलांच्या विळाख्यातून वाचवलेले. आणि त्या महाराष्ट्राला जर आज कोण ज्यांनी स्वतःची संस्कृती वाचवू शकले ना, अशी लोक येऊन जर महाराष्ट्राला त्या धर्माच्या गोष्टी शिकवत असतील किंवा हिंदुत्वाच्या गोष्टी शिकवत असतील तर खऱ्या अर्थानं हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आज छत्रपतींना आम्हाला आठवण्याची गरज आहे, पुन्हा छत्रपती डोक्यात घेण्याची गरज आहे ज्यांना आम्ही विसरलोय. आज जो काय महाराष्ट्रात जातीय भेद निर्माण केला जातोय, जातीय तेढे निर्माण केले जाते, त्याचं कारणच आहे आम्ही छत्रपतींना विसरलो, आमच्या डोक्यात वेगळंच काहीतरी घातलं गेलं. छत्रपतींचा लढा अन्यायाविरुद्धचा लढा होता.
परंतु आज आम्ही फक्त छत्रपतींना एका धर्मापुरते मर्यादित हळूहळू करत चाललोय आणि हे एक षडयंत्र आहे. हे नक्कीच माझ्या प्रत्येक मराठी माणसानं समजून घेण्याचं गरजेचं आहे. छत्रपतींचे विचार हे नक्कीच एवढे छोटे नव्हते. विश्वाचा विचार करून किंवा अन्यायाच्या विरुद्ध लढणं ही एक विचार सगळ्यात महत्त्वाचा होता. जिथे अन्याय दिसेल तिथे छत्रपती असतील हा विचार आहे आणि त्यामुळे प्रत्येकानं किंवा मराठी माणसानं तरी आज विचार करण्याची गरज आहे. अन्यथा येणाऱ्या पिढ्या ह्या गुलामगिरीत जगताना आपल्याला पाहायला मिळतील, एवढं मात्र निश्चित.